यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस विजय होईल त्याला. चला एक नंबरचे पहलवान चला, पाऊस येतोय. हा मानाची गदा आहे, मानाची गदा कुस्ती कोणाची आहे त्यांना आत आहे. पाऊस यायला लागलाय, आत घ्या लवकर. हा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी यांचे वडील रशीद शेख यांचा सत्कार होतो. बब्रुवान माळे माजी संचालक लोकनेते शुगर यांच्या शुभ हस्ते सत्कार करा रशीद शेख यांचा. हा पलीकड सारा जरा रशीद थोडं पलीकड. हा बब्रुवान माळे माजी संचालक लोकनेते शुगर यांच्या शुभ सत्कार होतो. समृद्धी अर्थ मुव्हर्स वरकुटे मुन्ना बंडगर यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला 500 रुपयाचं बक्षीस. मुन्ना बंडगर साहेब वरकुटे समृद्धी अर्थ मुव्हर्स यांच्याकडून 500 रुपये. भारत ॲग्रो कॅटल फीड्स यांच्याकडून 500 रुपये चालू असलेल्या कुस्तीला. हा दोन्ही कुस्तीला 500-500. एक नंबर दोन नंबर. लक्ष्मण सलगर भारोडकर पुळोजवाडे यांच्याकडून माझ्या कॉमेंटला 100 रुपयाचं बक्षीस. लक्ष्मण सलगर. हो एक नंबरचे पैलवान चला, एक नंबर. सचिन मुळे आलेला आहे. शिंदे पैलवान चला, कुर्डवाडी पाऊस येतो शिंदे पैलवान. दोन नंबरची हो कुस्ती काय झाली ती? मानाची गदासाठी कोणाची कुस्ती आहे? मानाची गदा पैलवान चला लवकर, गदा घ्या, गदा घ्या. आणि शेवटच्या कुस्तीला पंच चंद्रकांत धोत्रे आज चला, चंद्रकांत धोत्रे शेवटच्या कुस्तीला पंच चला आत.
विजय कुस्ती कर बा, पाऊस येत नाही बाबा.
चंद्रकांत धोत्रे चला, शेवटच्या कुस्तीला पंच आत या. सचिन मुळे चला, शिंदे पैलवान चला. कैलासवासी ब्रह्मदेव ईश्वरा भानवसे माजी सरपंच सौंदर्य यांच्या स्मरणार्थ 31,000 रुपये माजी कृषी अधिकारी दाजी भानवसे यांच्यातर्फे. हा चला, हा बोला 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 लवकर लवकर बोलवा, तुमचा गोंधळ होईल माझा होत नाही. पाऊस यायला लागला, घ्या कुस्ती ते. शिंदे आला का शिंदे? अरे पाऊस येतो म्हणून सांगतो, तो लंगोट लावायला आला अजून. चल लवकर, रिकाम आता जातील महागाई, लवकर चल शिंदे.
सचिन शिंदे, शिंदे पैलवान, शिंदे पैलवान आज चाल. पाऊस येतो त्याला आज चाल म्हणलो, किती वेळ ओरडायचं हो? त्याला आकार येत नाही का? पावसाचा अंदाज येत नाही का त्याला? चल लवकर. रशीद शेख यांचा सत्कार संपन्न होतो. बब्रुवान माळे साहेब, माजी संचालक लोकनेते शुगर यांच्या शुभास्ते सन्मान केला जातो. रशीद शेख महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांचे वडील आहेत. बोला. तानाजी कोकाटे तांबोळेकर यांच्यातर्फे कुस्ती लागते, लावून घ्या पटकन ते लावा. 2000ची कुस्ती चला गदेसाठी 2000ची. हा शेख साजिद शेख हात वर कर. आणि हा चालू करा, चालू करा कुस्ती. मानाचे का कुस्तीला पुकारले, चालू करा. 1500 रुपयाला फिरतो यशराज शिंदे, चालू करा. आणि एक नंबरची कुस्ती घ्या. चंद्रकांत धोत्रे चालू करा कुस्ती. Samrat Dhotre, Samrat Dhotre, Ashok Dhotre sir YouTube channel video shooting घ्या. 24 तारखेला 24 एप्रिलला मसले चौधरीचा कुस्त्याचा मैदान आहे, नोंद घ्या. उमेश पाटील कुस्तीचं मैदान जाहीर करतात. एक नंबरला सतपाल सोनटक्के महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन भैरव मान्याची कुस्ती होणार आहे. संग्राम काकडे इथं आलेला आहे, त्याला मैदानात फिरवलं जात आहे. संग्राम काकडे. यशराज थोडं बाजूला, थोडं बाजूला, सरका बाजूला. हा चालू करा की एक नंबर कुस्ती. कोण आहे? शिंदे आला का? शिंदे लावा की मग कुस्ती चालू करा. पाऊस आल्यावर चालू करता हो काय? चालू करा पुढे कुस्ती. कोल्हापूरचा पैलवान विजय झाला. याच गावातला अस्सल हिरा साजिद शेख. चालू कर, चालू कर, चालू कर शिंदे, चालू कर. सचिन मोरे चालू करा, चालू करा कुस्ती. चला चला पटकन. भारत ॲग्रो कॅटल फीड्स यांच्याकडून एक नंबरच्या कुस्तीला 500 रुपये. त्या कुस्ती दोन नंबरच्या, दोन नंबरच्या कुस्ती गेले का? हा
गाड्या पुढे लांब लावू दे.
कुस्ती कुस्ती पाहिजे कुस्ती. लाईट गेली, कुस्ती करा.
चप्पल चप्पल.
सोडवा.
नाही, राहू दे.
जरास.
कुस्ती निकाली करा बरं का पंच, कुस्ती निकाली.
दोन्ही चालू आहे.
परत नंतर
थांब, ए डोंगरे थांब. ओ पंच गावाले, या कुस्तीसाठी 5 मिनिटाचा टायमिंग दिलाय.
शाबास,
5 मिनिटात कुस्ती झाली पाहिजे.
टाळ्या वाजवा टाळ्या.
स्वतःसाठी.
तुला
लाज वाटलं पाहिजे तुला. 2 कोटी रुपये मिळते कडूला, दवाखान्याला 50 लाख घालले तर कडून.
टाकतो टाकतो, एक मिनिट टाकतो. कुस्ती कर लवकर. अच्छा, कुस्ती कर.
5 मिनिटं दिले टाइम, 5 मिनिटं.
ते सांगितलंय मी. चल, काय वाज तुझी कुस्ती कर. ए पुढे घ्या.
मजीद माझ्याकडे बघू, कुस्ती कर. टाका माती.
टाकली माती आता टाक.
अवल मस्जिद.
अरे गावावर आवडीने घेतल्यावर कुस्ती केली पाहिजे आपण, कोण बी पडू द्या.
अरे ते गोष्टी होत नाही त्या दोन्ही, मी तुम्हाला आज सांगतो.
नाही का?
किती रंग असतोय.
ए तू कुस्ती कर, उठून लावतो बघ मी.
टायमिंग लावा, टायमिंग लावा असतात.
जरा मैदानात थोडं राहून घे. हा चल चल, थांबू नको, काय तर होऊ दे.
गुरुजी त्यांना 10 मिनिट, तुम्हाला 5 मिनिट.
ए सोड रे, ए सोड, उठून कर कुस्ती. कुस्ती उठून कर, कुस्ती झाली पाहिजे बघ. चाल.
मध्ये घ्या, मध्ये मध्ये घ्या म्हणा मध्ये. ए सच्चा मध्ये घेऊन कुस्ती कर.
ए पाळवकर
डोंगरे कुस्ती कर डोंगरे.
दर लोक आता मग इथं म्हणतो, दर लोक इथं म्हणतो.
अडकायच्या आहे घाल्या.
एवढ्यात पहिलं
हो, यांचा टायमिंग संपला 5 मिनिटं. संपला टायमिंग.
माणसं वाढू ना उगा.
ए चंदू काय झालं
जरा सोडा. कोणावर कुस्ती गेली आहे, कुस्ती फास्ट करा. पाऊस येण्याची शक्यता जोरात आहे. गाववाली लांब vijaydongare, पैसे टेन्शन घेऊ नका.
रोज पाऊस आहे तिथं, कुस्ती तिथं पाऊस. हे पोपळी 225 किलो पोळ्या अंगावर पडले. त्यांनी दिलं नाही टाकून पहिले आम्ही असं.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. पाऊस तर सगळं जळून चाललंय आपलं. इजा, इजा, अवल, इजा, इजा, इजा. थांबू तू नको, थांबू नको. चाल लवकर.
असलम.